जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा यांची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, रोहयो उपजिल्हाधिकारी चारुशिला देशमुख, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, जिल्हा कृषी अधीक्षक दत्तात्रय गावसाने, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, महावितरणाचे कार्यकारी अभियंता संजय पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले, जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा, मुख्य अग्निशमन अधिकारी केदार आवटे यांसह जिल्ह्यातील प्रांताधिकारी, तहसीलदार तसेच संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यातील मोठे व मध्यम तसेच सर्वच प्रकल्पाची तातडीनं दुरुस्ती करावी. पावसाळ्याच्या दिवसात संपर्क तुटणाऱ्या गावांना पुरेशा प्रमाणात औषध साठा, धान्य पुरवठा करण्यासाठी नियोजन करावं. जिल्ह्यात संभाव्य पूरबाधित 105 गावे असून पूर परिस्थितीमध्ये काय करावं व काय करू नये याबाबतच्या उपाययोजनांची जाणीव करून देण्याकरता पूरग्रस्त गावातील लोकप्रतिनिधी, सेवाभावी सामाजिक संस्था यांनी नागरिकांना प्रशिक्षण द्यावं. तसेच सर्व स्तरावर जनजागृती करावी. सर्व प्रकल्पाची तातडीनं दुरुस्ती करून घ्यावी. बिनतारी यंत्रणा कार्यान्वित करावी. हवामान खात्याकडून इशारे प्राप्त होताच सर्वदूर माहिती जलद गतीने पोहोचवावी. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कृती आराखडा अद्ययावत करण्यासाठी प्रत्येक विभागानं आपला आराखडा दिनांक 20 मे पूर्वी सादर करावा. तालुका स्तरावर नियंत्रण कक्ष सुरू करावा. पावसाळ्यात जनावरांची रोगराई नियंत्रणात ठेवण्याबाबत पशुसंवर्धन विभागानं आवश्यक उपाययोजना कराव्यात. वीज कोठे पडणार आहे याची माहिती देणारे दामिनी ॲप हवामान विभागानं तयार केला आहे. जीवितहानी टाळण्यासाठी दामिनी ॲपचा वापर करावा. अधिकाऱ्यांनी याबाबत दक्षता घेऊन संबंधित ठिकाणी आवश्यक माहिती द्यावी. आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगानं निर्माण करण्यात आलेली यंत्रणा व साधने सुस्थितीत असल्याबाबत खातरजमा करून तसं प्रमाणपत्र अहवाल सादर करावा. वारंवार आपत्तीची घटना घडणाऱ्या ठिकाणी सूचना फलक लावावेत, अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. शहरी भागांमध्ये नाले, ड्रेनेज तुंबल्यामुळे गटारांचं पाणी बोरवेल किंवा पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये मिसळून साथीचे रोग निर्माण होणार नाहीत याची खबरदारी घ्यावी. पावसाळ्यात उत्पन्न होणाऱ्या साथीच्या रोगराईंना थांबवण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात मुबलकपणे औषध साठा व इतर अनुषंगिक साहित्याची उपलब्धता ठेवावी. गावागावात बचाव पथके प्रशिक्षित करणे, होडी, यांत्रिकी बोटी, पोहणारे आदी साधनसामुग्रीची उपलब्धता तपासावी.
पूरपरिस्थितीमध्ये नागरिकांना तात्पुरता निवारा, मूलभूत सोयी देण्यासाठी नगरपालिका व तहसील विभागानं नियोजन करावं. नदीकाठावरील गावांत धोकादायक ठिकाणी ब्ल्यू लाईन, रेड लाईन सीमांकन करावं. पाऊस वादळ प्रसंगी वीज पुरवठा सुरळीत राहण्यासाठी महावितरणानं पूर्वनियोजन करून जलद सेवा पुरवावी. जिल्ह्यातील सर्व प्रकल्पाचे स्ट्रक्चर सुस्थितीत असल्याची खात्री संबंधित विभागानं करावी. तसेच शहर आणि ग्रामीण भागात अनधिकृत होर्डिंगची तपासणी करून कारवाई करून तात्काळ धोकादायक होर्डिंग काढण्यात यावं, असे निर्देश देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेत. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, माढा.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.